नमस्कार, मी मुकुंद चिलवंत, जिल्हा माहिती अधिकारी, सिंधुदुर्ग. सर्वप्रथम मी दैनिक कोकण सादच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व कोकण साद टीमला शुभेच्छा देतो. जे गेल्या 36 वर्षापासून कोकणाचे जे मतं आहेत, कोकणाचे जे काही दिशा देणारे जे निर्णय आहेत किंवा समस्या आहेत, या सर्व समस्या मांडण्यामध्ये कोकण सादची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. आणि मी इथं आवर्जून उल्लेख करू इच्छितो की ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या समस्या आहेत त्या समस्या तर दैनिक कोकणसाद त्यांच्या वृत्तपत्रातून मांडतच आहे, परंतु केवळ समस्या न मांडता त्या कशाप्रकारे सोडवणं गरजेचं आहे किंवा त्या सोडवण्यासाठीच्या उपाययोजना हे देखील हे दैनिक कोकणसाद अगदी उत्तम प्रकारे मांडत आहे. आणि मी आणखी विशेष करून वर्धापन दिनानिमित्त जे युवा प्रेरणा विशेषांकाचं प्रकाशन होणार आहे त्यासाठी देखील मी टीम कोकणसादला शुभेच्छा देतो आणि त्यांनी जिल्ह्याच्या विकासामध्ये अशीच भूमिका मांडावी, जिल्ह्यातील प्रश्न मांडावे आणि समस्या सोडवण्यासाठीच्या उपाययोजना मांडाव्या, यासाठी मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.